एक मोठी बातमी सध्या समोर येते. मनसेच्या फलकावर अजित पवारांचा फोटो हा सध्या पाहायला मिळतोय. मनसेकडून मोठ्या प्रमाणात हिंदी सक्ती विरोधात बॅनरबाजी केली जाते. शिवतीर्थाबाहेर दादांच्या फोटोसह हा बॅनर झळकल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मराठीचा मुद्दा नव्या राजकीय समीकरणाची नांदी का असा आता प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. त्यामुळे एकंदरीतच पाच जुलै रोजी मनसेकडून मोठ्या प्रमाणात हिंदी सक्ती विरोधात मोर्चा काढला जाणार आहे आणि याच बॅनरवरती आता अजित पवारांचा फोटो देखील पाहायला मिळतोय. एकीकडे मनसेनं सर्व पक्षीयांना आमंत्रण दिलेलं आहे की मराठी विरोधातल्या या हिंदी सक्ती विरोधातल्या या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि यातच आता उद्धव ठाकरे यांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी होकार दिला. त्यानंतर शरद पवारांनी देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी संमती दिली. आता याच संदर्भात आता या बॅनरवरती राज ठाकरेंसोबत अजित पवारांचा फोटो पाहायला मिळतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
रेडी. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी सक्ती ही लागू न करावी यासाठी मनसे आक्रमक झाली आहे आणि याच मुद्द्यांवरून दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत भविष्यामध्ये एकत्र येताना दिसून येतील आणि सोबतच पाच तारखेच्या होणाऱ्या भव्य मोर्चामध्ये देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहे. पण त्यातपूर्वी राज ठाकरे यांच्या घराजवळ एक वेगळाच बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. उपशहर अध्यक्ष यशवंत किल्लेदार यांच्याकडनं हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि खरं पाहायला गेलं तर याच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य जे आहे ते यामध्ये नमूद केलेलं आहे आणि सोबतच त्यांचं छायाचित्र जे आहे ते देखील दाखवण्यात आलेलं आहे. अर्थातच अजित पवार यांचं या सर्व प्रकरणावर एक स्टेटमेंट होतं की इयत्ता पाचवीपर्यंत मुलांनी मातृभाषेतच शिकावं, इतर कोणत्याही भाषेत शिकू नये, कोणतीही भाषेला विरोध नाही, परंतु लहान वयात मुलांवर तीन भाषांचं ओझं लादणं बरोबर नाही. या वक्तव्यामुळे कुठेतरी अजित पवार हे सरकारने जो निर्णय जाहीर केलेला आहे त्याचा विरोध करताना दिसून येत आहेत, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे आणि त्याच वक्तव्याबद्दलचं या ठिकाणी नमूद करण्यात आलंय आणि अजित पवार यांचा एक हसरा फोटो जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. अर्थातच एका बाजूला राज ठाकरे यांचा फोटो आहे ज्याच्यामध्ये महामोर्चामध्ये सामील व्हा सकाळी दहा वाजता पाच जुलै रोजी गिरगाव चौपाटी मुंबई अशा पद्धतीने आमंत्रण जे आहे ते देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी, मुंबईकरांसाठी, मराठी माणसासाठी देण्यात आलेलं आहे. पण कुठेतरी महायुतीमध्ये हे तीन प्रमुख नेते आहेत आणि या तीन प्रमुख नेत्यांमध्येच कुठेतरी ताळमेळ जो आहे तो जुळत नाहीये आणि म्हणून अजित पवार यांचं अशा पद्धतीने वक्तव्य आलं होतं आणि त्याचाच कुठेतरी मनसेनी बॅनरबाजी करून फायदा घेतलेला दिसून येत आहे. नेमका या बॅनर वॉरमध्ये आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण त्यातपूर्वी राज ठाकरे यांच्या घराजवळच हा यशवंत किल्लेदार यांच्याकडनं बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
त्यामुळे मनसेच्या फलकावर आता अजित पवारांचा फोटो सध्या पाहायला मिळतोय. एकंदरीतच आता ही राजकीय नव्या समीकरणाची नांदी म्हणायची का, असा प्रश्न आता सामान्यांमधून उपस्थित केला जातोय. यशवंत किल्लेदार यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. अजित पवारांनी हिंदी भाषा सक्ती विरोधात जी पोस्ट केली होती, जे वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्य या फलकावरती नमूद करण्यात आलंय.